सध्या सगळीकडेच लगीनघाई सुरू आहे. पवार कुटुंब सुद्धा याला अपवाद नाही. युगेंद्र पवार यांचा जंगी विवाह सोहळा पार पडल्यानंतरही पवार कुटुंबातील लगीनघाई काही ओसरलेली नाही. अजित पवार यांच्या लेकाचा म्हणजे जय पवारांचा शाही विवाह सोहळा रंगणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांचे सुपुत्र जय पवार यांचा लग्न सोहळा होत आहे. विशेष म्हणजे हा सोहळा मुंबई पुण्यात नाही, महाराष्ट्रातच काय तर भारतातही होत नाहीये, तर हा सोहळा बहरीनमध्ये पार पडणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह सोहळा 4 ते 7 डिसेंबर दरम्यान बहरीनमध्ये होणार आहे. या समारंभासाठी पवार पाटील कुटुंबियांकडून केवळ 400 पाहुण्यांना निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातूनही फक्त 2च नेत्यांना निमंत्रण गेलं आहे. पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा या निमंत्रितांमध्ये समावेश आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या लग्नानिमित्त 4 डिसेंबर रोजी मेहंदी, 5 डिसेंबर रोजी हळद वरात आणि मुख्य लग्न सोहळा, 6 डिसेंबर रोजी संगीत तर 7 डिसेंबर रोजी स्वागत समारंभ म्हणजेच रिसेप्शन होणार आहे. नुकताच युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा विवाह सोहळा 30 नोव्हेंबर रोजी मुंबईत BKC येथील जिओ सेंटर येथे पार पडला. युगेंद्र पवार यांच्या विवाह सोहळ्याला पवार कुटुंबातील सगळेच सदस्य उपस्थित होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबतच सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार यांनीही लग्नात सहभागी होत नवदाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. त्यामुळे पवार कुटुंब आनंदाच्या क्षणी एकत्र येत असल्याचं दिसतंय. याआधीही जय पवार यांनी होणाऱ्या पत्नीसह शरद पवार यांचे आशीर्वाद घेत फोटो शेअर केले होते. त्यामुळे आता जय पवारांच्या लग्नातही शरद पवार, सुप्रिया सुळे आणि कुटुंब सहभागी होण्याची चिन्ह आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.